आज खंडोबात गेलो होतो. खंडोबाचा आज हळद असती निमगावच्या खंडोबाला. प्रत्येक खंडोबाच्या मंदिरात आज गर्दी असते, कारण खंडोबाला आज हळद लागते. बघा, हा सगळा परिसर तिकडा शूट केला आहे. सगळं पूजेचं साहित्य इथे भेटते. चला म्हणलं एक छोटासा व्लॉग शूट करावं इथं. बघा, पुष्कळ अशी गर्दी होती आणि ऊन पण खूप होतं. इथं जागरण गोंधळ घातला जातो बघा मंदिराच्या आतमध्ये, ज्यांचे ज्यांचे नवीन लग्न झालेत. हा मंदिराचा सगळा परिसर, ही मंदिराची तटबंदी बघा, हा मंडप, हे मेन मंदिर आहे खंडोबाचं. इथं लोक तळी भरतात, नैवेद्य अर्पण करतात देवाला. खंडोबाच्या नावानं चांग भलं येळकोट येळकोट जय मल्हार अशा आवाजाने सगळा परिसर दुमदुमून जातो. बघा, या नंदी दिसतोय तुम्हाला, तिथले पुढचे भाविक दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, पूजेचं सगळं साहित्य आहे. हार बीर खोबरं, हा सगळा बाहेर येऊन शूट केला मी भाग. खूप चांगल्या सुधारणा झाल्यात आता. पत्र्याचे शेडबीड मारलं आहे व्यवस्थित सगळ्यांना, पायऱ्या पण चांगल्या केलेल्या आहेत, रस्ता पण चांगला केला आहे. बघा, हा बाहेरचा ही सगळी दुकानं सजलेली दिसत आहेत तुम्हाला. हा पायऱ्यांचा वरचा भाग बघा. हे इथं मी आतमध्ये खाली आलो नंतर दर्शन घेऊन, तर ही सगळी दुकानं सजली होती. खेळणी बिळणी विविध प्रकारची दुकानं सजली होती. लेडीजचं सामान, काय काय लोक टॅटू काढत होते. हे बघा, हे सगळं पूजेचं साहित्य आहे. खेळणी बिळणी आहेत, 10 रुपयात घ्या वस्तू, असे जोरजोरात ओरडत होते लोक. पुष्कळ प्रकारची खेळणी होती. हे बघा, दिसतोय सगळा परिसर किती मस्त असं लोक खूप गजबजलेलं होतं. हे बघा, इथं ऊसाचा रस घ्या पिवलो मी आणि इथं थांबलो होतो जरा. हे बघा, इथं पलीकडे पाळणे बिळणे पण आलेले होते. हे बारीक पोरं खेळत आहेत.